राम राम शेतकरी बंधूंनो, सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने आणि मसाला पिकावर विविध रोगाचा, किडीचा प्रादुर्भाव जाणवत आहे आणि त्याच्यासाठी रासायनिक कीटकनाशकाचा वापर शेतकरी करत आहे. याचा खर्चही जास्त आहे आणि परिणामच्या बाबतीत बरेच शेतकरी काकू करतात. त्यासाठी राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्प औरंगाबाद या संस्थेने द्रवरूप ट्रायकोडर्मा त्या बाबतीत तयार करण्यात आलेलं आहे. त्यासोबत मेटारायझियम आहे, बॅसिलिस आहे आणि इतरही जे काही घटक आहेत ते घटक या काळामध्ये विशेषतः पावसाळी ऋतूमध्ये किती उपयुक्त ठरतात यासाठी आवर्जून आपल्यामध्ये श्री तुकारामजी गायकवाड, गाव दरेगाव, तालुका खुलताबाद येथून ते आज मुद्दामहून त्यांनी मेटारायझियम या कार्यालयातून नेले होतं आणि त्याचा उपयोग त्यांनी अद्रक पिकासाठी केलेला आहे. तो वापर करीत असताना त्याचा परिणाम कसा जाणवला ते स्वतःच आपल्याला सांगणार आहेत. त्यामुळे शेतकरी बंधूंना विनंती करण्यात येते की जे काही जैविक रसायन आहेत ते जैविक पद्धतीचा जर वापर चांगल्या पद्धतीने करू शकलो तर आपला उत्पादन खर्चही कमी होतो आणि किडीचाही बंदोबस्त होतो. तर मी गायकवाड साहेबांना विनंती करतो का तुम्ही किती लिटर मेटारायझियम ह्या कार्यालयातून नेलं होतं, त्याला किती दिवस झाले आणि त्याचा परिणाम कसा जाणवला या बाबतीत आपल्या शेतकरी बंधूंना तुम्ही तुमचा जे काही आलेला अनुभव आहे तो थोडासा विशद करा. राम राम.
राम राम. मी दरेगाव येथील शेतकरी तुकाराम दादाराव गायकवाड. मी मागच्या वर्षी 3 एकर अद्रकचा प्लॉट घेतलेला होता. तर त्याच्यामध्ये मी बाहेरून रासायनिक बुरशीनाशक वगैरे नेले दुकानातून, पण त्याच्यामुळं माझा 2 ते 3 एकर अद्रकीला जी हुमणी लागली होती, तर शेवटपर्यंत सुद्धा त्या हुमणीला त्या नियंत्रण मिळालं नाही.
हां, नियंत्रण मिळालं नाही. बर
नियंत्रणाच्या बाहेर गेलं तर हुमणीमुळं माझा अद्रकीचे प्लॉट जवळपास 2 ते 3 एकर अद्रकीचा प्लॉट माझा बसूनच गेला.
बर.
पण ह्या वर्षी राष्ट्रीय कृषी संशोधन केंद्र औरंगाबाद इथून मला अशी माहिती झाली का आपल्याकडं ट्रायकोड्रामा, सुडोमोनस, मॅटेरायझिम हे घटक तयार व्हायला लागले, म्हणून मी इथं संपर्क केला व ह्या कार्यालयातून मी 5 लिटरची मेटारायझिमची कॅन घेऊन गेलो आणि ते शेतात मी साधारणपणे 1 महिन्यापूर्वी नेली होती.
हां, मेटारायझियम तयार. बर. कधी नेली होती? बर बर बर.
1 महिन्यापूर्वी नेल्यानंतर जी माझ्या शेतामध्ये हुमणी होती तर ती हुमणी मी मेटारायझिम सोडल्यानंतर एक 8 ते 10 दिवसांना हुमणी अशी काळी होऊन वरती पडली शेताच्या.
हां, बर बर. त्याचे काय फोटो?
याच्यामुळं माझा ते जे काही मुळीचं जे मूळ कुडतुडून जे वरचा जो कोंब आहे ठोमणा, तर तो ठोमा पिवळा पडून वाळून जायचा.
हां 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 हां. बर.
तर आता एकही कोंब वाळून खाली पडलेला नाही आणि मुळ्या पण एकदम व्यवस्थित आहे आणि जो ग्रोथ आहे अद्रकचा तो एकदम 100% त्याच्यावरती नियंत्रण मिळालेलं आहे आज रोजी मेटारायझिममुळे.
वा वा. मग बर. हां, तर बरोबर आहे, धन्यवाद. तर शेतकरी बंधूंनो, हे कृषी विद्यापीठाचं संशोधन आहे, याच्यामध्ये कुठलंही अवाजवी काही आम्हाला सांगायचं नाही आहे, बरोबर आहे. बऱ्याच ठिकाणी वारेमाप काहीतरी सांगितलं जातं, तर ती तशी पद्धत नाही. जे काही प्रमाणबद्ध आहे तेच शास्त्रज्ञ तयार करतात आणि त्याचा उपयोग खरं म्हणजे तुम्ही त्याच्यातही जर कमी जास्तपणा असेल तर तो आम्ही आमच्या लक्षात आणून द्या, ज्यावरूनही संशोधक त्या बाबतीत अजूनही संशोधन करतील, परंतु हा जो संदेश आहे आपल्या जिल्ह्यातील, कसं आहे, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये अद्रकीचं पीक महत्त्वाचं आहे, विशेषतः तुमच्या उत्तरेकडे भागामध्ये बऱ्याच.
बरोबर.
आज तुम्ही निमॅटोडसाठी स्पेशल ते नेलं तुम्ही आज सुद्धा, तर मग असे घटक असे ना, तर याचा रिझल्ट आल्यानंतर हळूहळू आपल्याला जैविक शेतीचं जे सरकारचं धोरण आहे त्याच्यामध्ये विद्यापीठ हे फार महत्त्वाची भूमिका बजावतात, बरोबर आहे.
हां, आज सुद्धा मी तेच.
आज एकीकडे तुमचा उत्पादन खर्च वाढण्यासाठी किती मोठा खर्च रासायनिक कीटकनाशकावर होतो, तो खर्च यामुळं बचत होतो. तुम्ही जे आतापर्यंत रासायनिक त्या हुमणी नियंत्रणासाठी जी काही खर्च केला तो खर्च आणि हे 5 लिटर मेटारायझियमचं याची जर तुलना केली तर तुम्हाला नक्कीच लक्षात आलं असेल की उत्पादन खर्च कोणत्या तंत्रज्ञानामुळे कमी होतो. तर अशा
मागच्या वर्षी 1 लिटरसाठी मला शेतकरी बंधूंना हे पण सांगू इच्छितो मी, एका एकरसाठी मी 1 लिटर नेलं होतं बाहेरून बाजारातून, तर त्याची किंमत मला 800 ते 900 रुपये होती.
बर कशाची? मेटारायझियमची.
नाही, जे रासायनिक नेले मी बाहेरून बाजारातून कीटकनाशक आणि जे मी हुमणीसाठी वापरले, रिझल्ट तर मिळालाच नाही मला, पण किंमत पण त्याची 800 ते 900 रुपये होती.
हा, कीटकनाशक, हा हा वापरलं, बरं बरं बरं, हो हो हो, बरोबर.
आणि हे अल्प किमतीत म्हणजे फक्त 200 रुपये लिटर.
ते फक्त काय शेतकऱ्यांनी फसगत होऊ नये, कोणी काय निर्माण करतं त्याच्यामध्ये किती गुणवत्ता असते.
हां, म्हणजे हां,
कारण आजकाल काय झालं, व्हिडिओ तयार करणारे भरपूर आहेत, बोलणारे भरपूर आहेत, मग शेतकऱ्याला संभ्रम तयार होतो ना, नेमकी खरं कोण करतं आमच्यासाठी, तो संभ्रम दूर करण्यासाठी मुद्दा म्हणून 1-2 मिनिटं तुमचं म्हणजे शेतकऱ्याने केलेला खुलासा हा आमच्यासाठी फार महत्त्वाचा असतो.
बरोबर बरोबर बरोबर.
तुम्ही इथं येऊन जो काय तुम्ही उत्स्फूर्त त्या मेटारायझियमबद्दल प्रतिसाद दिला त्याबद्दल वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाच्या वतीने आपले आभार मानतो. आणि इतरही शेतकऱ्यांना जो काही प्रॉब्लेम असेल तुम्ही ऑफिसचा कार्यालयाचा नंबर द्या, माझाही द्या, आणि जे काही तुम्हाला वाटलं ते स्पष्ट बोलत राहा, जेणेकरून तुमची आणि आमची काय होईल एक प्रकारची नाळ जोडल्या जाईल. आणि आपण जो प्रतिसाद दिला त्याबद्दल पुन्हा एकदा मी आभार मानतो आणि थांबतो. राम राम.
मी पण आज सर्व मंडळीचे आभार मानतो.
राम राम.
राम.